Pachora शहराजवळच असलेल्या पुनगाव येथील गिरणा नदी पात्रात बुडून 21 वर्षीय एकुलत्या एक तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास हाती आली आहे. पुनगाव गावातील शेतकरी जीवन परदेशी यांचा 22 वर्षीय पुत्र अल्केन परदेशी हा सुट्टीचा दिवस असल्याने वडिलांना मदत म्हणून गुरांना पाणी पाजण्यासाठी दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जवळीलच गिरणा नदी पात्रात गुरांना घेऊन गेला असता पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. जवळीलच इतर तरुणांना घटना निदर्शनास येताच पाण्यात बुडालेल्या तरुणास बाहेर काढले. तात्काळ Pachora येथील रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. मयत तरुण हा Pachora शहरातील MM कॉलेज येथे SYBA वर्गात शिक्षण घेत होता. नुकतीच त्याची परीक्षा देखील सुरू होणार होती. मात्र त्याच्या अशा जाण्याने परिसरात शोककळा पसरली आहे. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार असून रात्री 9 वाजता त्याचेवर अंत्यविधी पार पडला. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.